नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रितेश मस्करे आपलं सहर्ष स्वागत करतो कृषक 2026 बारामती येथे. आपण हा जो मक्का बघत आहे, हा मक्का आहे vigour 60A90. सांगायचं झालं तर हा जो मक्काची लागवड केली आहे, ही चायनीज पद्धतीने केली आहे. तुम्ही बघू शकता, एका ठिकाणी दोन दाणे, चायनीज पद्धत आहे ही मक्यामध्ये. या पद्धतीमध्ये एकरी 12 किलो, 10 ते 12 किलो बियाणे लागते आणि जे उत्पन्न आहे चायनीज पद्धतीमध्ये जवळपास 60 ते 65 क्विंटल प्रति एकरचं उत्पन्न निघते. आता थोडक्यात जर सांगायचं झालं तर तुम्ही बघू शकता, गर्द नारंगी आहे मक्का आपला हा 60A90. त्यानंतर कॅप्सूल सेगमेंट मध्ये आहे, ठीक आहे. आणि एकरी चायनीज पद्धतीमध्ये एकरी शेतकरी मित्रांनो जवळपास 10 ते 12 किलो बियाणं लागते या चायनीज पद्धतीमध्ये, ठीक आहे. अवश्य विगोरच्या लाईव्ह प्लॉटला व्हिजिट करा. धन्यवाद.